Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.
नाशिकच्या पंचशील नगर परिसरातील लता शिंदे यांचे मातीचे व जुने घर काही दिवसांपूर्वी कोसळल्याने त्या ऐन दिवाळीत बेघर झाल्या होत्या. शासनाकडे मदतीसाठी पाठपुरावा करूनही त्यांना मदत मिळू शकली नाही, कारण रमाबाई आवास योजनेअंतर्गत गुरव समाजाचा समावेश नव्हता. ही बाब गुणरत्न आरोग्य फाउंडेशनचे आरोग्य सेवक तथा शिवसैनिक दीपक डोके यांच्या लक्षात येताच त्यांनी स्वतः पुढाकार घेत लता शिंदे यांच्या घराचं बांधकाम स्वतःच्या प्रयत्नातून करण्याचा निर्णय घेतला. डोके यांनी सांगितले की येणाऱ्या दोन ते चार दिवसात त्यांना नव्या घरात सुरक्षितपणे दिवाळी साजरी करता यावी हा माझा प्रयत्न आहे. या कार्यात अनेक समाजबंधूंनीही आर्थिक व प्रत्यक्ष मदतीचा हात दिला असून दीपक डोके यांनी सर्वांचे मनपूर्वक आभार मानले आहेत.
श्रमिक नगर गंजमाळ पंचशील नगर येथील महिला लता शिंदे दीड ते दोन महिन्यापासून माझ्या ऑफिसला येऊन सांगत होती का बा माझं घर पडले भाऊ, माझं घर बनवून द्या. तिच्या मदतीसाठी मी नगरपालिकेत गेलो. नगरपालिकेमध्ये तिला रमाबाई आवास योजना ही कशी मिळेल यासाठी मी तिथं माहिती घेतली. माहिती घेतल्यानंतर ती महिला गुरव समाजाची असल्यामुळे त्या योजनेचा तिला लाभ भेटत नव्हता. पण तिचं घर पूर्णपणे पत्रे आणि जे घराचं साहित्य आहे वरचं ते सर्व खाली पडल्यामुळे ती जो घरात झोपू शकत नव्हती. एकटी महिला घरात राहायची. तर आज आम्ही गुणरत्न आरोग्य फाउंडेशन तर्फे त्या महिलेचं दिवाळीनिमित्त घर बनवून देत आहोत. आज खूप आनंद वाटतोय काय आज एक निराधार महिलेचं घर तयार करून तिला राहण्याची एक घरटं तयार करण्यामध्ये संस्थेने पुढाकार घेतला आहे आणि तिचं येत्या दोन दिवसामध्ये आम्ही घर बांधून पूर्ण करून तिला राहण्यासाठी देणार आहोत. नमस्कार.
बोलू. दिवाळीनिमित्त माझं घर बनतंय, मला खूप आनंद मिळतोय. बस, मला एवढंच पाहिजे, काही नाही पाहिजे.
दिवाळीच्या या प्रकाशात एका घरात पुन्हा उजेड फुलवण्याचा हा उपक्रम म्हणजेच माणुसकीचा खरा उत्सव ठरला आहे.
Aapla Shasan, तुमचा विश्वास, आमची बातमी.